भजन, जेवणाचा कार्यक्रम, एखाद्या दिवशी नाटक, असा 7-8 दिवस चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे ना? बरेच राहा. तर आणि तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत असं, म्हणजेच तुमच्या आवडत्या चॅनलवरती, म्हणजे स्वप्नील आणि अवी याच्या चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आज मात्र मित्रांनो, कोकणामध्ये सगळ्यांचा आवडता शिगमो याची आता धामधूम चाललेली आहे. तर कोकणामध्ये जी आता धामधूम असा, तर त्याच्यामध्ये कसं असतं की मुंबईचे काही चाकरमानी असतात, ते गावी येतात खास होळीसाठी. मग होळीचा जो आनंद असतो तो लुटण्यासाठी येतात. तर आपण पण तसेच गावी आलोय. तर गावी आल्यावर आता आपण आलो इकडे मंदिराकडे. मंदिराचं दर्शन घेऊन झालंय आणि आता आपण चाललोय मांड जिथे आणायचे आहे, म्हणजे जिथे मांड तोडला आहे तिथून आपण तो घेऊन परत आपण एका मंदिराकडे जाणार, म्हणजे आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराच्या इथे. तर चला मग तुम्हाला दाखवतो आता कसं काय आहे आणि कसं काय झालेलं आहे. मित्रांनो, इथे बघा, हा मांड जो आहे तो आपल्या काही ग्रामस्थांना लोकांनी जमून तो तोडलेला आहे आणि आता त्याला सगळे ग्रामस्थ मंडळी जमा होऊन त्याला नाचवत नाचवत घेऊन येतील. त्याची आधी हळद कुंकू घालून पूजा करतात आणि मग घेऊन येतात. तर चला मग बघू कसं काय आणतायत तो. मित्रांनो बघा, आता इथे सगळे जे ग्रामस्थ लोक आहेत, तरुण पिढी एक आहे, ती जमा होऊन अशा गावातल्या महत्त्वाच्या कार्यक्रमाला जमा होऊन उत्साहाने आनंदाने एक सण साजरा करतात. तर सगळे जमा झालेले आहेत आता आणि मांड जो आहे नेण्याची जी पद्धत आहे ती आता बघू शकता तुम्ही. नारूर गावची जी काय पद्धत आहे मांड नेण्याची, बघा आता.
तर मित्रांनो, आता जो मांड आहे तो नाचत गाजत मंदिरापर्यंत घेऊन जातील. तर असाच बघत राहा व्हिडिओ, म्हणजे आपल्याला मांड मंदिरापर्यंत नेण्यापर्यंत आपण हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आत्ता खरी मजा आहे, कारण आत्ता मांड हा वरती उचलून घेतला गेलेला आहे. पहिला थोडा जास्त जड होता म्हणून ते ओढत घेत होते, बट आता उचलून घेतले तर आता खरी मजा आहे. पण नेता नेता खूप हेवी आहे हा, ॲक्च्युली भरपूर जड असतो, पण ग्रामस्थ मंडळी तेवढ्याच ताकदीने तो उचलून सगळे मिळून एकत्र येऊन तो घेऊन जात असतात. तर मित्रांनो, आता अर्ध्या वाटेपर्यंत आपला मांड जो आहे तो पोचलेला आहे. थोड्याच वेळात आता मंदिराजवळ पोचू आपण. तर बाकीचा व्हिडिओ तर चालूच आहे. पण आपल्याला एक विनंती आहे सगळ्यांना की आपल्या चॅनलवर जे पण नवीन लोक येत आहेत, नवीन लोक आपल्या चॅनलला जोडली जात आहेत, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अजून आपल्या गाववाल्यांपर्यंत किंवा आपल्या गावातील कोकणातील लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांनाही आपल्या नारूर गावची जी काय प्रथा आहे किंवा आपले जे कार्यक्रम आहेत ते बघता येतील. तर मंडळी, तुम्ही बघताच आहात जी मांड आणण्याची मजा आहे ती खूपच छान असते. तर मांड नेताना एवढा
काढू गेलो आमची.
एक सरा.
आणि लिंगाकडे एक सरच काढ सगळ्यांची.
बावडेत पडला सांगा असं काय
नाही मारून बावडेत टाकायचा नाही हो.
हा.
नाव नको. होय होय, नाव नको, बरोबर. नाव बोलाय नको का?
बावडेत पडला.
बावडेत पडलं. काय नाही का भास्करा.
भास्करा ते भास्करा.
काय सांगतो?
काय काय
बंदी आणि आज काल ते हेका मारलेले तुका 4-5.
सांगितलं कायम मारतो.
मातवणी
बोलायचं नाही.
मोठा ह्या केल्याने मातवणी तीन बार
बारस.
ज्याच्या गावात करू, ज्याच्या गावात करू का करू का ना.
होय, करू का खायच्या गावात नाही करू का?
करू का.
प्रत्येक गावात करूचाच असता.
दुकान मारतले ना तेव्हा तो गोंधळ घालतो असं आता तो मारतो.
आता आंगणेवाडी दुकान मारल्याशिवाय ते त्याची तारीख तारीख ठरणार नाही ना ती.
आधी दुकान मारतो नाही तारीख ठरणार नाही आता.
थोडा
काम दुसरं जाऊन येतात.
मारायचा खरं आपल्या दाबून मारायचा. ह्या नको, ह्या नाही गावात.
खूप झाला ना रे होळी एक ना हे खूप लागतं.
काय आता
अजून काढूचा रे दोन घाट.
दादा वर्षा तुझ्या भुरी होळी घालतो काय रे? तुका खडा जमलेला खडा का हे तो काका सांगा इतक्या रुंदीचा खडा का? अरे खंय पाठवा तुला खाती सागर सकाळ
अजून आधी ना खाली खडाप नाही
तुझ्या मारिया पारे आवाज येतो खड करून मारूच असा.
मारिया. हो आंबला असा जातो आता आंबले.
आमला काय करा एकदा आवडला तर सगळं गाव घरात ना एक एक गाव मग काय काम सांगतो आता तुमचं. नाही नाही नाही, मी त्याकडे येतो यार. काय नाही पुरा त्याला बाबू भरत मोठा घे.
ओके चल आम्ही हाडूया 2-3 जण.
जाऊया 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 सर. कौशल नाही चप्पल बसून कोण चप्पल खडे काढ.
ते पण मी चढ ठेवलं. हे मी तर ठेवलं तिथे.
हे
कुणाला कोणी आहे खरे? अरे आगा
तो करतो तुझा नाही ते विठ्ठल करतो, विठ्ठलवाडीचं करतो तो चालू आहे. आता तो करतो नांदगाव आंधळेकर आमच्या करतो तेवढं भेटतो मग मागतो हेर मारले खरं ना फुटवाळीत काय फुटवाळीत काय कशी विठ्ठल घराला आता पुन्हा केल्यानी केल्यानी हो आधी काय चाललं काम चाललं नुसतं केल्यानी पुढचं म्हणून खाई त्या मंदिरापर्यंत. देवा आता शाने झालेलं नाही. देवा शाने झाले तुम्ही फिरकाडा झालं सांगा
पहिला जे केला तोडले असेल
मला म्हणताना आम्ही
आरामशीर आली असती. मग मग जो सोपाळी ते मरणाची वजन.
तुमचं कलर मिळत होती पुढं आपली तुझी. अरे मकाई जाऊ नको माझ्या शोभून काढतो. तू जर असा तर पाठून कडे मारून देतले फुकट.
वासू पाडूया वासू पाडूया
गेल्या वर्षी आम्ही गेलो रात्री आधी आणि इतकी ती पान उडी गेली पोरी भेटी
मेस्त्रींका काम सुरू झाला मग नाकरकाम बांधा. हो गावकर जरा जरा उठा वासू पाडूया. अय्यो
पोरी कलर मारले ना गळ्यात गेलो माझी.
पाय तुम्ही येता उंच गाडया
हा कांद्या
हो काय वाटतं म्हणून काय बरं
खंयचो काडया?
सगळे गाडी
नाही मी ढोपार नाही.
अरे ढोपा नाही ही येऊ गई ना.
अरे पण जास्त ओढला का तुटता या.
पाय लावून ह्या केलंस का बरोबर येतला ना.
तुका सांगलंय मा पाय राहिले का तुटताला. डबल घे. डबल घे म्हणा सांगतोय.
ए जाट रे ये ये.
ए डबल घे रे. अरे घे डबल घे डबल घे.
हे घे.
आहे तसला गाव आता या.
आणि मंडळी मग आता इथे आंब्याची पानं जी आहेत ती बांधली जात आहेत. काही मंडळी दमले आहेत ते बसले आहेत गपचूप, कारण मांड आणताना खूपच म्हणजे दमायला होतं, कारण एवढा मोठा मांड आहे. कारण इथे
दोर ना समान ओढून घ्या, एक टोक लांब मोठ्या राहू
तर मंडळी आता तुम्ही बघू शकता इथे मांड उभे करण्यासाठी एक दोन लाकडाचं एक तिठा बनवलं जात आहे. त्यात एक रेक बनवलं जात आहे, कारण एवढा मोठा मांड उभा करण्यासाठी म्हणजे होळी आपण बघतो ती उभी करण्यासाठी जुन्या पद्धतीने कसं एक हे बनवलं जातंय ते बघा. तर मित्रांनो आता हे ते तिथे आहे ते बनवून झाल्यानंतर आता लगेच होळीची आपली आहे ती उभी करण्यासाठी चालू करतील. तर हे तुम्हाला आता बघता येईल.
होय. ए आजाची आजाचो ह्या फोटो सोन घ्या. ए मग पुढसून घ्या मरे, आजाचो पाडसून जा घेतो.
आता ढोल ताशांच्या आवाजात उत्साहाने आता ती उभी केली जाते. तर काही लोकांनी या साईडने डबल हे लावलंय तिथं आणि त्या साईडने काही लोकांनी दोरीने पकडून ठेवलंय आणि आता हे उभं केलं जाईल. कंप्लीट वरपर्यंत उभे होईपर्यंत सगळे मंडळी नीट पकडून राहतात.
ए राजा, ए ए आयता काढ, आयता काढ. ए ए ए पप्या, ए मागचा काढा, काढा रे, आयता काढा.
त्यातलं बघा आमचे काही मित्रमंडळी आहेत, म्हणजे बघू शकता तुम्ही, तर त्या लोकांनी इथे पकडून धरलंय. जी नवीन पिढी आहे त्या लोकांनी ते पकडलं आहे. तर फायनली आपलं हे मांड जो आहे तो उभा झालेला आहे. तर आता त्याच्या खाली बेस बनवून मग त्याची पूजा केली जाईल प्रॉपर. तसा आपला भगवा फडकतो बघा वरती.
आता काही ग्रामस्थ मंडळी मिळून खाली जी आहे ती माती प्रॉपर बेस बनवून मग आता इथे पूजेची तयारी केली जाईल. इथे मित्रांनो, पहिला जुन्या काळात एक इथे मोठे दगड असायचे गोळ्यासारखे, तर तो खेळ इथे खेळला जायचा पहिला. म्हणजे जो मोठा दगड उचलून खांद्यावरून टाकेल तर तो ताकदवर माणूस असं हे समजलं जायचं त्यावेळी. तर आता तो हा खेळ खेळतायत की माहीत नाही, कारण आता बरीच वर्ष झाली. त्या लोक त्यावेळेची जी पिढी होती, म्हणजे त्यावेळेला जी ताकदवर माणसं होती, तर ती आता त्याच ताकदीने उचलतील असं नाही, बरोबर ना? तर बघू, तो खेळ खेळला गेला तर नक्कीच तुम्हाला दाखवता येईल. तर आता इथे पूजा करायची तयारी चालू आहे. बाकीच्या साफसफाई झालेली आहे आणि आता भटजी रांगोळी काढतायत. रांगोळी काढून झाल्यावर पूजा केली जाईल, तेही तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर मित्रांनो, परत एकदा आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्या लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून आपल्या गाववाल्यांपर्यंत तो पोहोचेल व्हिडिओ. लाईक करा, कमेंट करा, काय असेल तुम्हाला काय वाटत असेल की बाबा अजून कोणते व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आले पाहिजे, तर त्यासाठी पण. तर मंडळी, इथे आता पूजा करण्यात येईल. हे आपल्या गावचे मानकरी आहेत, म्हणजेच राऊळ, तर त्यांच्या हस्ते आता पूजा करण्यात येईल.
मस्त वाटतं मित्रांनो, म्हणजे मुंबईवरून गावी आल्यावर असं संध्याकाळच्या वेळेला निसर्गामध्ये असं काहीतरी देवाचं कार्य करताना खूप मस्त वाटतं मित्रांनो. तुम्ही येऊ शकता कोकणामध्ये कधीतरी होळीच्या वेळेला, की आम्ही कोकणात काय खरी मजा करतो, आम्ही कोकणात का असं धावत असतो 10 वेळा, की काय आहे कोकणात, बरोबर ना मित्रांनो? तर याच्यासाठीच आम्ही येतो. ॲक्च्युली खूप मस्त वाटतं, म्हणजे असं शब्दात सांगता येणार नाही किंवा असं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण दाखवणार होतं. ॲक्च्युली प्रत्यक्षात जर तुम्ही येऊन बघितलं तर तुम्ही ती खरी मजा तुम्ही अनुभवू शकता. आणि सध्या आंब्याचं पण सीझन आहे, सो आता चला गावी जाऊया आणि ती मजा घेऊया. तर मित्रांनो, पूजा तर चालूच आहे. आपली जी रंगपंचमी आहे ती नारूर गावची, म्हणजे आपलं जी रंगपंचमी असते ती कशी असते की आदल्या दिवशी होळीचं पूजन वगैरे केलं जातं आणि मग दुसऱ्या दिवशी ही रंगपंचमी खेळली जाते, बरोबर, म्हणजे बाकीच्यांच्या ह्याच्याप्रमाणे. बट आपली जी आहे ती धुलिवंदन ज्या दिवशी असतं त्या दिवशी खेळली जाते, म्हणजे उद्या. तर उद्याचा पण एक व्हिडिओ आहे तो अपलोड होईल रंगपंचमीचा, की आपल्या गावात कशी रंगपंचमी खेळली जाते. कारण आपल्या गावात 5 वाड्या आहेत, तर त्या 5 वाड्यांमध्ये सगळे वाडीचे लोक ग्रुप बनवून एका ठिकाणी असे नाचत नाचत येतात आणि पूर्ण नारूर गावच्या रस्त्यावर असं जमा होऊन मग ते एक आपल्या होळीच्या ठिकाणी, म्हणजे जिथे आपलं मंदिर आहे ग्रामदेवाचे त्याचं, तर तिथे सगळे येऊन होळी खेळतात. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होईल आणि तुम्हालाही बघता येईल की कशी मजा केली जाते. काही गोव्याचे मंडळी पण येतात इथे होळी खेळायला, खास करून मुंबईचे तर येतातच म्हणा, पण गावचे पण, गोव्याचे पण येतात.
तांबणात पाणी सोड, एक
पाणी
ते केळ्यावर पाणी सोड.
रंभाफलनैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, मेनाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. उत्तरापदं समर्पयामि. हस्तरक्षां समर्पयामि, मुखप्रक्षां समर्पयामि.
विडार विडार पाणी.
करोदर्शनार्थे चंद्रं विडावर पाणी घाला. पुगभरतामृतं समर्पयामि. साथे गोपालकं समर्पयामि. प्रदक्षिणा नमस्कारान् प्रार्थनां समर्पयामि. कार्यं यथज्ञमाच प्रसन्नैति जागृहीनं गणायको. आता दक्षता करणे प्रदक्षिणा करा दोन
एक प्रदक्षिणा कर उठा.
त्या बाजूला आपल्या भोवती.
बस.
मंद्राशतांतने प्रार्थना समर्पयामि. सोळ्याचं पाणी श्री महागणपती प्रियतां संग्रहसिद्ध्यर्थं ब्राह्मण पूजनं च करिष्ये. माझ्या हातावर पाणी घाला एक पळी. नमस्नंदाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोर्बाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारणे नमः. ब्राह्मणेभ्यः माझ्या हातावर ठेवा.
गंध फुल ठेवा त्यांच्या हातावर फुल.
गंधाधिरणे सकलाराधनाय धृतमस्तु अस्तु स्पर्शता.
मध्ये मध्ये
हा होय घालायचं.
उत्तर अक्षतां समर्पयामि.
हो
यांचं देवांना पूजा माझा पार्थिव इष्टकामे सिद्ध्यर्थं पुनरागमनाय चावत श्रद्धामि.
इकडे
खालवायचं मंगलमूर्ती मोरया.
बस कुठं
आचमन करा, पाणी पिया. आचम्य श्री केशवाय नमः.
पाणी प्या.
पियाचं तीन वेळा. श्री नारायणाय नमः. श्री माधवाय नमः. थोड्याचं पाणी खाली. श्री गोविंदाय नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः. विष्णवे नमः.
चला उठा. सौभाग्य अलंकारार्थे अक्षरान् समर्पयामि. माल्याद्रिकृतां कालोद्भव पुष्पं समर्पयामि. गौरिकादेवे नमो नमः. समस्तगन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. स्थावर स्थावर दीपं समर्पयामि.
समर्पयामि.
नैवेद्यार्थे शर्कराखण्डखाद्य नैवेद्यामि. आचमनीयं समर्पयामि.
समर्पयामि.
मुखवासार्थे पूगी फलताम्बूलं समर्पयामि. सुवर्णपुष्पार्थे समर्पयामि.
समर्पयामि.
फलार्थे नारिकेल महाफलं समर्पयामि.
फलं समर्पयामि.
समर्पयामि. प्रदक्षिणां
समर्पयामि. यानि कानि च पापानि
परमेश्वर अधिकबलवाप्त्यर्थे कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि. जगदीश कर्पूरार्तिकदीपं समर्पयामि.
समर्पयामि.
नमस्करोमि. यस्य स्मृते जन्म पूजा दशनूनं संपूर्णतायाति सिद्धवन्दे तमच्युताम् अनेन कृत श्री नारूरगाम पूजा रक्षण कर्मणतेन श्री होलिका जगदंबा परमेश्वरी प्रियताम.
कोपीराक्षी सद्यवन्दे समाच्युतं प्रियन्तां
विष्णु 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 आचम्य.
केशवाय.
राहुल खय गेले? हे घ्या फुल ठेवा.
आता होळीची पूजा झालेली आहे.
अगरबत्ती सगळे पेटवून टाका आणलेले.
वाडी दाखवून मग आपले ग्रामस्थ मंडळी जे आहेत ते सगळे आपापल्या गावी जातील आणि पुन्हा उद्या ह्याच जोशाने इथे जमा होतील होळी खेळत खेळत.
एक पाणी घाल जरा तिथे, नैवेद्य दाखवणार त्या जाग्यात. हा बस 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 ठेवा. अगरबत्त्या तुम्ही लावू नको, आता काय काम वाडी ठेवा.
तर मित्रांनो चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कारण आता आजच्या दिवसाचा जो तुम्हाला दाखवायचा जो उद्देश होता तो माझा आज पूर्ण झालेला आहे. तर भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हातार पाणी घाल, हातार घाल, हातार घाल, हातार घाल.
बाय बाय मित्रांनो, आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला,
या बघ. हा तसा डबल पूर्व हात हैसून सुरुवात केलं तर परत थंय हात येऊ.
सबस्क्राईब करा. होतं कधी कधी बोलताना चुकी होते, पण ठीक आहे.
हातान पाटील वाडी येऊ, वाडी सरकवून ठेवा तडे.